आणि देशातल्या सर्वसाधारण सर्वसामान्य नागरिकांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण होती. आणि कालच्या GST काउन्सिलमध्ये GSTच्या संदर्भातले काही ऐतिहासिक असे त्या ठिकाणी बदल जे आहेत ते घेण्यात आले आणि देशातल्या सगळ्याच राज्यांचे प्रतिनिधी, काही मुख्यमंत्री, काही उपमुख्यमंत्री, अर्थ विभागाचे आणि काही राज्याचे मंत्री त्या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून आलेले होते. आणि देशाच्या आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन मॅडमनी ती त्यांच्या अध्यक्षतेखाली ही काउन्सिल पार पडली. आणि जे काही ऐतिहासिक बदल हे देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी 15 ऑगस्टला जे काही जाहीर केले होते त्यानुसार जे काही घेण्यात आले त्याच्यामध्ये सर्वसाधारण सर्वसामान्य जनतेला एक मोठा दिलासा या GST काउन्सिलमध्ये झालेल्या काही निर्णयातून नक्कीच त्या ठिकाणी मिळणार आहे.
मॅम, याच्यातून जो महाराष्ट्राला तोटा होणार आहे का फायदा होणार आहे?
नाही, साधारणपणे जो काही GST किंवा कराच्या संदर्भातला जो काही निर्णय घेण्यात आलेला आहे, आधी जे कराचे टॅक्सचे जे 5 GSTचे जे 5 स्लॅब्स होते ते कमी करून एक चांगल्या पद्धतीची एक स्ट्रीमलाईन करण्यात ते आलेलं आहे. आणि ते स्ट्रीमलाईन करत असताना म्हणजे अगदी उदाहरण द्यायचं तर शेतीच्या दृष्टिकोनातून आपल्या जी काही खतं आहेत त्याच्यावर लागणारा कर हा 5%, पण त्याच्या खत बनवण्यासाठी लागणारे जी काही त्या ठिकाणी जे काही वस्तू असतात किंवा त्याच्यामध्ये जे काही रॉ मटेरियल लागतं त्याच्यावर लागणारा कर हा 18% होता. त्याच्यामुळे तो एक माफी काही ठिकाणी माफ करण्यात आला आहे पूर्णपणाने, काही ठिकाणी तो एक समान ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून हा एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आहे. हेल्थ इन्शुरन्स असेल, हेल्थ इन्शुरन्स हा साधारणपणे सगळ्याच नागरिकांच्या दृष्टीने हा एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये राज्याचं किंवा देशाचं किती आर्थिक नुकसान याच्यापेक्षा जनतेच्या दृष्टिकोनातून त्यांना हेल्थ इन्शुरन्समध्ये त्या ठिकाणी टॅक्स रिलीफ, GST relief देणं हे त्या ठिकाणी गरजेचं होतं. आणि ती साधारणपणे GST काउन्सिलच्या सगळ्यांचीच एकमताने भूमिका होती. तो एक निर्णय घेण्यात आला. जे आपले मेडिकल इक्विपमेंट्स असतात, जे हेल्थ फॅसिलिटीज आहेत त्याच्यावर आणि त्याचबरोबर ज्या काही बेसिक एसेन्शियल कमॉडिटीज आहेत म्हणजे दैनंदिन ज्या आपल्या वस्तू आहेत त्याच्यावर लागणारा जो कर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सवलत किंवा तो 5% आणण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे राज्याचं किंवा देशाचं आर्थिक नुकसान किती जास्ती कमी जास्ती आणि त्याचे काय परिणाम आहेत हे साधारणपणे आत्ता त्या नकारात्मक बाबीमध्ये जाण्यापेक्षा
नकारात्मक बाबी म्हणून नाही, पण काही महाराष्ट्राला याच्यामध्ये किती महसुलात घट होणार आहे हा प्रश्न आहे, किंवा फायदा होणार आहे?
नाही, या संदर्भातलं जे काही कॅल्क्युलेशन आहे ते प्रत्येक राज्याने मांडण्यासाठी एक साधारणपणे कालावधी आम्हाला सगळ्यांनाच आहे. काल GST काउन्सिलमध्ये त्या संदर्भातली सुद्धा चर्चा झाली की एका बाजूला देशाच्या जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून हा संपूर्ण निर्णय घेत असताना जी जी काही कुठे कुठे जे काही रेव्हेन्यू लॉसेस, हां, मला आपल्या माध्यमातून हेही नमूद करायचं आहे की काही बाबी अशा आहेत ज्याच्यावर कर जो आहे हा साधारणपणे 40% जो नवीन जो त्याच्यामध्ये स्लॅब तयार करण्यात आलेला आहे तर तो सुद्धा आहे. आणि जिथे कुठे थोडासा तोटा होतोय तिथं काही रेव्हेन्यू जनरेशनसुद्धा नव्याने होणार आहे. त्याच्यामुळे आत्ता किती त्याचा आर्थिक फटका आहे हे आम्ही साधारणपणे पहिलं दुसरं क्वार्टर ज्या वेळेला हे GST लागू झाल्यानंतर होईल त्याच वेळेला त्या संदर्भामध्ये आम्हाला एक स्पष्ट चित्र त्या ठिकाणी दिसेल. पण मला पुन्हा एकदा या संदर्भामध्ये नमूद करायचं आहे की वेगवेगळे राज्य आहेत, नवीन ज्या वेळेला GST किंवा काही त्याच्यामध्ये रिफॉर्म्स येतात, काही बदलाव येतात, त्यावेळेला काही ना काही थोड्याफार प्रमाणात आर्थिकरित्या त्याच्यामध्ये जे काही आपलं रेव्हेन्यू जनरेशन असतं, जे उत्पन्न असतं त्याच्यावर फरक पडत असतो. पण लार्जर इंटरेस्टमध्ये आणि देशाच्या दृष्टिकोनातून जे काल झालेले बदल आहेत किंवा GST काउन्सिलमध्ये जे काल झालेले निर्णय आहेत हे अतिशय महत्त्वपूर्ण आहेत, सकारात्मक आहेत. आणि जसं राज्यावर आहे तसं देशाच्या काही रेव्हेन्यू जनरेशनमध्ये किंवा इन्कममध्ये सुद्धा त्याच्यातून फरक पडणार आहे. त्याच्यामुळे एक साधारणपणे व्यापक दृष्टीने जर आपण विचार केला तर जर काही चांगले महत्त्वपूर्ण देशाच्या जनतेच्या दृष्टिकोनातून होणारे बदल असतील, त्यांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल होणार असतील, तर त्यामध्ये थोडीफार आर्थिक ओढाताण ही राज्याची किंवा देशाची त्या ठिकाणी होणं हे स्वाभाविक आहे. पण आम्ही सगळ्यांनी यामध्ये जनतेचा लार्जर इंटरेस्टचा त्या ठिकाणी विचार केलेला आहे.
काही राज्यांनी याला विरोध केलेला आहे.
मॅम, एक पब्लिक इंटरेस्ट.
काही राज्यांनी म्हटलेले आमची महसुली तूट भरून काढण्याची जबाबदारी केंद्राची आहे. महाराष्ट्राची काय भूमिका असणार आहे?
नाही, आम्ही सुद्धा ज्या वेळेला GST काउन्सिलमध्ये राज्य म्हणून मत मांडलं त्यावेळेला केंद्राने किंवा अर्थ विभागाने आणलेल्या या जे काही त्यांच्या रिफॉर्म्स आहेत त्याला आम्ही पाठिंबा दिला, पूर्णपणाने आम्ही त्याला सपोर्ट केलेला आहे. आणि तो करत असताना GSTच्या दृष्टिकोनातून जे वर्किंगमध्ये काही सुधार आहेत ते आम्ही त्या ठिकाणी सुचवलेले आहेत. काही आमच्याकडे रिप्रेझेंटेशन्स येतील त्याचेही आम्ही लेखी विभागाकडे आणि मंत्री महोदयांकडे त्या ठिकाणी सादर करणार आहोत राज्य म्हणून. पण साधारणपणे बहुतांशी राज्यांनी त्याच्यामध्ये सकारात्मक भूमिकाच घेतली आणि त्याच्यामध्ये या निर्णयाला पाठिंबाच दिला. काही राज्य आहेत ज्यांनी रेट रॅशनलायझेशनला विरोध केला नाही, रेट रॅशनलायझेशनमध्ये वोटिंग झाली नाही, एकमताने आम्ही सगळ्यांनी सगळ्याच राज्यांनी त्याला मान्यता दिली.
काही त्यांच्या शंका कुशंका होत्या आणि त्या शंका कुशंका स्वाभाविकपणे त्यांनी त्यांच्या राज्याच्या वतीने मांडल्या, पण ते मांडत असताना रेट रॅशनलायझेशनला कुठेही त्यांनी विरोध केला नाही.
मॅम, तुम्ही 40%चा जो स्लॅब सांगितला, त्याच्या कमाई अनुसार किंवा प्रॉफिटेबल लेवलवर आपण बघितलं तर 40,000 कोटींचं कुठे ना कुठे कमाई होणार देशाला. तसंच नुकसान जे GST slab कमी झालं त्याच्यामुळे झालं ते 90,000 कोटींपेक्षा जास्त आहे. तर हा जो डिफरन्स आहे ते पब्लिक इंटरेस्टच्या नावाखाली परवडणारा आहे का देशाला? कारण की इकॉनॉमिकल स्ट्रेस, फिनान्शियल स्ट्रेस मोठ्या प्रमाणावर आहे आणि लोक म्हणजे विरोधक सांगा किंवा काही लोकांचं हे सांगणं आहे की it is more of a political game. कारण मग इतक्या स्लॅब आणले का गेले? मग हे कटच करायचं म्हणजे तुम्ही युटर्न घेतलं तुमच्या डिसिजन्सवर.
नाही, साधारणपणे सुरुवातीलाच मी म्हटल्याप्रमाणे काही अशा बाबी आहेत जिथे सर्वसाधारण जनतेला त्यांचं हित बघणं ही एक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा देशाचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी जबाबदारी ही असते. आणि जो काही स्लॅब्समध्ये वाढ झालेली आहे, काही तर मूलभूत ज्या गरजा आहेत लोकांच्या, ज्याच्यामध्ये त्यांना रिलीफ देणं गरजेचंच होतं. एक गोष्ट आपण सगळ्यांनी आपल्या सगळ्यांच्या लक्षात असेल की ज्या वेळेला GST लागू झालं 2017-18मध्ये, त्यावेळेला सुद्धा बऱ्याच जणांनी सकारात्मक आणि बऱ्याच जणांनी नकारात्मक भूमिका मांडल्या होत्या. पण एक वस्तुस्थिती आहे की जेव्हापासून GST त्या ठिकाणी लागू झालं, जगाच्या याच्यावर सर्वात खरं तर उशिरा GST लागू करणाऱ्यांपैकी, इम्प्लिमेंट करणाऱ्यांपैकी एक हा भारत देश आहे. पण जेव्हापासून ते लागू करण्यात आलं तेव्हापासून साधारणपणे त्याचा राज्यांना आणि केंद्राला फायदाच झालेला आहे. आज जरी ही तूट दिसत असली तरीही या संदर्भातली किती नक्की लॉसेस हे त्या ठिकाणी फायनान्शियल लॉसेस हे राज्याला किंवा देशाला त्या ठिकाणी होतील याचं मूल्यमापन हे हा निर्णय लागू झाल्यानंतरच्या सेकंड थर्ड क्वार्टरमध्येच त्या ठिकाणी लक्षात येईल. कारण याचे पडसाद कशा पद्धतीनं हे स्लॅब्स तिकडे लागू झाल्यानंतर उमटतात याचं कॅल्क्युलेशन किंवा त्याचं मूल्यमापन करण्यासाठी साधारणपणे 2-3 क्वार्टर्स तरी निश्चितपणाने त्या ठिकाणी म्हणजे तो तितकासा कालावधी तर नक्कीच त्याच्यामध्ये लागणार आहे. आणि आज जर आपण बघितलं तर हेल्थ इन्शुरन्समध्ये रिलीफ मिळावा, टॅक्स रिलीफ मिळावा ही सगळ्यांचीच मागणी होती. त्यावर अनेक मागच्याही GST काउन्सिलमध्ये चर्चा झाली होती की जे 60च्या वरची ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना ती देण्यात यावी का, मग कशा पद्धतीनं त्याचं मूल्यमापन व्हावं आणि डिस्क्रिमिनेशन न करता जर ते चांगल्या पद्धतीनं सगळ्यांसाठीच हेल्थ इन्शुरन्स असेल आणि प्रत्येक राज्याने हेल्थ इन्शुरन्सच्या संदर्भातल्या निर्णयाचं स्वागत केलं. आज आपण कृषीप्रधान देश म्हणून ओळखलं जातो. आज खतांमध्ये ज्या वेळेला आपण करामध्ये सवलत दिलेली आहे त्याच वेळेला ज्या ज्या वस्तू, ज्या ज्या रॉ मटेरियल्सनी किंवा ज्या ज्या गोष्टी ते खत तयार करण्यामध्ये त्या ठिकाणी बनवलं जातं, तिथं 18% GST आणि मग खताच्या याच्यामध्ये आपण करामध्ये सवलत देऊन त्याचं तसं पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना हवा तितकासा फायदा होत नव्हता. आणि मग आज शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून जर तो निर्णय घेतला असेल तर मला वाटतं साधारणपणे त्याचं स्वागतच सगळ्यांनी करणं त्या ठिकाणी आहे.
नाही, एक शेतकऱ्यांबद्दल
ताई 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 ताई, लाडकी बहीण योजनेमुळं आधीच राज्य सरकारला काटकसर करावी लागते. आता ह्या GST रिफॉर्ममुळं राज्य सरकारला परवडणार आहे का हे नुकसान?
नाही, साधारणपणे ज्या वेळेला एखादे रिफॉर्म्स येत असतात, ज्या वेळेला एखाद्या आपण करामध्ये सुधारणा त्या ठिकाणी आणत असतो, त्यावेळेला सुरुवातीच्या कालावधीमध्ये त्याच्यामध्ये ताण असणं हे स्वाभाविक आहे. पण या GST याच्यामध्ये जे काही काही महत्त्वपूर्ण बदलाव जे करण्यात आलेले आहेत त्याच्यातून एम्प्लॉयमेंट जनरेशन असेल किंवा ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये टू व्हीलर असतील किंवा इतर ज्या बाबी असतील याच्या प्रोडक्शनमध्ये आणि त्याच्या विक्रीमध्ये सुद्धा वाढ होण्याची निश्चितपणाने त्या ठिकाणी शक्यता आहे. त्याचबरोबर काही आता आमच्या इथं एक्साईज डिपार्टमेंटनी काही नवीन रिफॉर्म्स राज्य म्हणून आणलेले आहेत, त्याच्यातून काही उत्पन्न वाढण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. आणखीन काही बाबी आहेत, त्याच्यामुळे ज्या वेळेला एका बाजूने नुकसान होत असतं त्यावेळेला राज्य म्हणून किंवा केंद्रसुद्धा हे त्या एका बाजूला हे नुकसान होत असताना त्याचं भरपाई ही कशा पद्धतीनं करायची याचे मार्ग काढत असतात. त्याच्यामुळे महाराष्ट्र राज्य म्हणून पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, अर्थ व नियोजन मंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांनी सुद्धा या संदर्भातला आढावा घेतलेला आहे आणि सगळ्या बाबींचा आढावा घेऊनच महाराष्ट्र राज्याने त्या ठिकाणी काल GST काउन्सिलमध्ये राज्य म्हणून पाठिंबा या सर्व बाबींना दिलेला आहे. त्याच्यामुळे त्या संदर्भातली निश्चितपणाने जी काही उपाययोजना आहे ती राज्य म्हणून आम्ही पुढच्या कालावधीमध्ये करू.
तुम्ही कोणते मुद्दे महाराष्ट्राचे म्हणून त्या ठिकाणी मांडलेले आहेत?
आम्ही साधारणपणे त्यांनी आणलेल्या या बदलावाचं स्वागत केलं, कारण सर्वसामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून हे बदलाव हे निश्चितपणाने महत्त्वपूर्ण आहेत आणि ते करत असताना काही GSTच्या संदर्भातले जे काही प्रोसिजर आहे किंवा काही त्याच्या संदर्भातल्या ज्या बाबी आहेत ह्या स्ट्रीमलाईन करण्याच्या संदर्भात आहेत, त्या संदर्भामध्ये आम्ही त्याच्यामध्ये मुद्दे मांडले. त्याचबरोबर हे बदल त्या ठिकाणी करत असताना आता आणखीन कुठलाही कट किंवा आर्थिक भार हा राज्यावर येऊ नये ह्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. राज्य म्हणून काही रिप्रेझेंटेटिव्ह हे राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना आणि अजितदादांकडे काही दिवसांपूर्वी येऊन गेले, त्यांची सुद्धा जी काही लेखी म्हणणं आहे ते आम्ही त्या ठिकाणी विभागासमोर आम्ही ठेवलेलं आहे. त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये तेही आणखीन त्या ठिकाणी आम्ही त्याचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करणार. पण साधारणपणे आज ही जी काही भूमिका घेतलेली आहे केंद्राने त्याला पाठिंबा देत असताना मी म्हटल्याप्रमाणे केंद्राने सुद्धा काल सर्व राज्यांनी पाठिंबा दिल्यानंतर प्रत्येक राज्याला कुठेही या संदर्भातलं जास्त नुकसान होणार नाही किंवा केंद्र हे त्यांच्या पाठीशी ठाम पद्धतीनं राहील अशा पद्धतीनं त्यांनी आश्वासित केलेलं आहे.
ताई, त्या अगोदर असं सरकारचं जेव्हा निवडणुका सुरू होत्या त्या दरम्यान तुमचं आश्वासन होतं की शेती अवजारांवरती कुठलाही GST लागणार नाही, ट्रॅक्टरवरती पण लागणार नाही. मात्र तुम्ही आता 5% GST करणार असं सांगताय.
नाही नाही, मी आधी जो 18% होता त्याच्यावरून 5%वर आलेला आहे, त्याच्यावर 5% आलेला आहे.
पण तुमचं आश्वासन तर शून्य होतं ना.
त्याच्यामुळे आश्वासनं ज्या वेळेला निवडणुकीच्या कालावधीमध्ये दिलेली असतात ही 5 वर्षाच्या कालावधीसाठी दिलेली असतात. उलट आम्ही 18%वरून ती 5%वर पहिल्याच वर्षाच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी GSTचा आलेला आहे. त्याच्यामुळे याच्यातनं एक मोठ्या पद्धतीची सवलत ही शेतकरी बांधवांना निश्चितपणाने मिळणार आहे. आणि त्या व्यतिरिक्त जे आपण वारंवार हायलाईट करतोय की राज्याचं इतकं आर्थिक नुकसान, ते आर्थिक नुकसान कशा पद्धतीनं भरून काढायचं याच्यासाठी राज्यातलं आणि देशातलं नेतृत्व हे सक्षम आहे. पण ते करत असताना ते नुकसान होणार आहे म्हणून आपण शेतकऱ्यांना दिलासा देऊ नये या मताचे तरी निश्चितपणाने आपण सर्व मंडळी नाही आहोत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जो काही याच्यातून कर दिलासा मिळत आहे, मला खात्री आहे की शेतकरी, शेती आणि बळीराजा जो आपल्या देशाचा आणि राज्याचा कणा आहे यांना नक्कीच याच्यातून महत्त्वपूर्ण पाठबळ हे या कर सवलतीतून मिळणार.
ताई, आणखीन एक.